News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर. शोध नव्या अस्तित्वाचा.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील महिला व मुलींसाठी लाडकी बहीण योजना लागू करून महिलांना आर्थिक मदत करून दिलासा दिला आहे. एकोणीस ऑगस्ट राखी पौर्णिमेच्या निमित्ताने ऐरोली सेक्टर आठ येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत बहीण भावाच्या अतूट नात्याचा रक्षाबंधन स्नेह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी नवी मुंबईतील असंख्य महिलांनी विजय चौगुले यांचे औक्षण करून राखी बांधत रक्षाबंधन हा सण साजरा केला. यावेळी ऐरोली विधानसभा महिला आघाडीच्या वतीने महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या लाडक्या बहिणींकडून रक्षाबंधनाच्या निमित्ताने खास राखी भेट देण्यात आली.
ब बहीण लाडकी योजना, जे बहीण माझी लाडकी योजना मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी डिक्लेअर केला त्या दिवसापासून आम्ही या कामाला लागलेलो होतो. शक्यतो सरकारी लो लोकांना विसंबून न राहता आम्ही प्रत्येक शाखे शाखेमध्ये आम्ही फॉर्म भरले. जवळपास मी इथं म्हणजे हे इथल्या या मध्यवर्ती कार्यालयामधून जवळपास चौदा हजार फॉर्म आम्ही भरून घेतले. त्यांना ओ टी पी वगैरे देऊन नंतर ॲपद्वारे शेवटच्या दिवसामध्ये सर्वांना ॲपद्वारे पण त्यांना सर्वांचे हे केलं. आज सर्वांना त्याचा लाभ होतो आणि सर्वसामान्य जनतेला हा लाभ भेटला पाहिजे, कारण नव्या मुंबईची जनता ही सर्वसामान्य लोकांची जनता आहे. कारण नव्या मुंबईमध्ये आज परिस्थिती अशी आहे की जो श्रीमंत आहे ते श्रीमंताकडे लक्ष आहे, पण गोरगरिबांकडे लक्ष फार कमी आहे चाललेलं आहे. म्हणून माझं म्हणणं हेच आहे की आज हे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिवस रात्र मेहनत करून आज या ठिकाणी ही स्कीम राबवली आणि याचा चांगला प्रतिसाद मिळतो. तो प्रतिसाद पाहायला गेल्यानंतर जवळपास दोन करोडच्या आसपास, एक ते दोन करोडच्या आसपास महिलांना त्याचा लाभ होतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य महिलांना लाभ होतो आहे, ही सांगण्यासारखी, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही आज इथं ट्वेंटी फोर हवर्स आमचं संध्याकाळपर्यंत आम्ही संध्याकाळपर्यंत फॉर्म करून घेतो. ज्यांचे ऑनलाईन आम्ही जे काय आमचे ऑफिसमधली ऑफिस बेरर लोक आहेत ती सर्व ऑनलाईन फॉर्म पण भरून देतात. आणि कुठेही लोकांना, कारण काय असतं की काही महिला संध्याकाळी येतात, काही दुपारी येतात, ह्याच्यासाठी आम्ही बारा तास म्हणजे चोवीस तास रात्री ज्यांचे फॉर्म ज झाले आहेत, कोण काय आले ते पण आम्ही ॲपद्वारे रात्री पण आम्ही भरण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमचा उद्दिष्ट एकच आहे की सर्वसामान्य जनतेसाठी हे केलेलं एक धोरण आहे. आणि लाडकी माझी बहीण योजना ही, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना ही दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात त्याचा प्रसार होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. नवी मुंबई ह्या आता समजेल आपल्याला की नव्या मुंबईमध्ये लाडकी बहिणीला किती लोकांनी फॉर्म भरलेला आहे, त्याचा संपूर्ण आकडा येईल. त्या कमिटीमध्ये मी सुद्धा आहे, त्या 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 माध्यमातून तो आकडा पण समोर. मी स्वतः चौदा हजार फॉर्म आम्ही स्वतः या ठिकाणून भरलेत. म्हणजे आम्हाला वाटते की जास्तीत जास्त या नव्या मुंबईतल्या लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे आणि तो फायदा झालाच असेल. आणि मला एकच वाटतं की आम्ही फक्त राखी राखी बांधून न घेता आम्ही आमचं कर्तव्यसुद्धा करायला पाहिजे. आम्ही बोलतो म्हणजे राजकारणावर बोलायचं झालं तर मग आम्ही बोलतो की घर घर चोवीस तास पाणी वल्गना आम्ही करतो. काल पण कोणीतरी वल्गना केलं राखी बांधता बांधता, तिथं राखीचा विषय होता, पण तिथं विषय काढला गेला मोरबे डॅमचा. आता मी सर्वसामान्य जनतेचं हे बोलतोय, मोरबे डॅमच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना पाणी भेटायला पाहिजे. आज ऐरोली आणि सर्व झोपडपट्टी भागामध्ये मोरबेचं एक थेंबसुद्धा पाणी भेटत नाही. आज झोपडपट्टीतल्या लोकांची अशी परिस्थिती आहे की तीन तीन दिवस, चार चार दिवस पाणी भेटत नाही. म्हणून मोरबे डॅम मोरबे डॅम हे ओरडण्यापेक्षा सर्वसामान्यच्या जनतेच्या पर्यंत पाणी पोचवा. आणि खऱ्या अर्थाने काल महिलांनी जे राखी बांधले, जे रक्षाबंधनाचं जे कर्तव्य निभावलं, जसं मुख्यमंत्र्यांनी द दीड दीड हजार दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व महिलांपर्यंत दीड दीड हजार पोचवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही पण आमची ज्यावेळेस महिलांकडनं राखी बांधून घेतो त्यांच्या पण काय अशा अपेक्षा आमच्याकडनं असतील, ते काय त्यांच्या घरात रेशन पाणी भरून द्या बोलत नाहीत, पण ज्या गोरगरीब जनतेपर्यंत सुविधा पोचवायला पाहिजे त्या सुविधा पोचवण्याचा प्रयत्न ज्यांनी त्यांनी करावा. बघा, ज्याला त्याला जो मनुष्य घाबरतो त्यालाच त्याची दा धास्ती लागलेली असते. मला काय याची दोषीची धास्ती नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लढायला तयार आहोत आणि लढतोय. शेवटी आज आम्ही हाका हातामध्ये ज्यावेळेस हे राख्या बांधून घेतल्या आहेत ना, आणि आज राखी बांधायला आमच्या बहिणी आल्यात ना, त्यांना माहिती आहे की एक एक भाऊ म्हणून विजय चौगुले चोवीस तासामध्ये रात्री अपरात्री कधीही फोन करा, विजय चौगुले हा त्यांच्यासाठी फोन उचलणारच. आणि त्यांना ज्या काही हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स असतात, त्यावेळेस रात्री त्या ठिकाणी माझा मनुष्य पोहोचणारच. अशा पद्धतीने आपण राहायला लागतं. आणि पब्लिक कॅरियर फोन हा विजय चौगुलेचा. जेवढ्या बहिणींनी राखी बांधून घेतलेत ना, तेवढ्या बहिणींना जाऊन विचारा की बाबा तुम्हाला फोन नंबर तरी माहीत आहे का?
हेच फक्त फरक आहे विजय चौगुले आणि लोकांमध्ये. मी कोणाची नावं नाही घेत, चांगल्या दिवशी मला नावं कोणाची घेण्यात नाही, पण माझ्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये हा फरक आहे की आमचंच फोन हा गल्लोगल्ली सर्वीकडे असतो आणि रात्री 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 अपरात्री कधी फोन केला तर उठून विजय चौगुलेची सर्व्हिस तिथे द्यायला माणसं जातात, नाही तर स्वतः विजय चौगुले रात्री बॉडीगार्ड घेईल आणि उठून हॉस्पिटलपर्यंत पोहोचेल, कुठेही ज पोच पोचतो. आणि ज्यांनी राख्या काल बांधून घेतल्यात ना, त्यांना फक्त विचारा की राखी बांधले तुम्ही, पण ते तुम्हाला नंबर तरी माहीत आहे का आणि नंबर तरी आहे का? फक्त हाच आहे, लोकांची सेवा देणे आणि सामाजिक काम करणे. फक्त दिखावा करणं हा कर्तव्य नाही. दिखावा न करता सामाजिक सेवा करा हेच माझं म्हणणं आहे.